हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण ना चवळीच्या शेंगा आणि वांगे याची मिक्स भाजी करणार आहे, थोडीशी रस्स्यावाली. तर ती भाजी एकदम जबरदस्त अशी होणार आहे आणि खूप जास्त टेस्टीसुद्धा होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अगदी, मग तुम्हाला कळेल की ही रेसिपी कशी केली आणि काय. आणि ही रेसिपी अगदीच चांगल्या चांगल्या भाजीलासुद्धा मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. तर बघा, बघायला किती छान दिसत आहे. पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. तर बघूया याला काय काय लागते. तर इथे मी कांदा, टोमॅटो, लसण अद्रकचा पेस्ट, थोडासा सांबार आणि थोडासा हा काळा मसाला घेतलेला आहे. वांगे आणि शेंगा मी कापून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. तर तेल टाकून घेतलं, तेलामध्ये मोहरी टाकून घेतली, नंतर जिरं टाकून घेतलं. मोहरी छान क्रॅकल झाली, नंतर जिरं ॲड केलं. नंतर याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे कांदा ना एक मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. कांदा थोडासा जास्तच वापराल म्हणजे भाजीला एक खूप छान अशी टेस्ट येते. तर याला फिरवून घ्यायचं आहे. जे कांदे वगैरे चिपकून असते एकाला एक त्याचे कवर, तर ते मोकळे होऊन जातात. याच्यासाठीच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. याला थोडा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे किंवा ब्राऊन कलर होईपर्यंत याच्यामध्ये लसण जिऱ्याचा पेस्ट ॲड करायचा नाही आहे. तर आता बघा कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर लसण आणि जिऱ्याचा पेस्ट ॲड करून घेऊया याच्यामध्ये. आणि बघा आता इथे ना मेन प्रोसेस आहे, जोपर्यंत लसण जिऱ्याचा स्मेल जात नाही तोपर्यंत याच्यामध्ये काहीच ॲड करायचं नाही आहे, म्हणजे फिरवत राहायचं आहे छान असं, तो बुडाला पण नको लागायला पाहिजे त्याच्यामुळे. आणि हा काळा मसाला आहे थोडासा, तर तो टाकून घेतलेला आहे ओलावाला. त्याच्यामध्ये खाकस, खोबरं, अद्रक, दालचिनी वगैरे आहे तो मसाला थोडासा होता घरी तर ते टाकून, तुमच्याकडे नसला तरी चालेल, तुम्ही काळा मसाला घरचा टाकून घेतला तरी चालेल. त्या मसाल्याला सुद्धा फिरवून घ्यायचा आहे. नंतरच त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा हा गरम मसाला म्हणजे तो एव्हरेस्ट मसाला आहे थोडासा टाकून घेतलेला आहे. आणि नंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर बघा टोमॅटो ना फोडणीमध्ये टाकल्यानेच खूप भारी टेस्ट येते. कोणी कोणी न वरतूनसुद्धा टाकतात, त्याच्यामुळे टेस्ट ही पूर्ण बिघडून जाते. तर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून बघा ही वाली. सांबार खूप इम्पॉर्टंट आहे फोडणीमध्ये टाकणं, ज्याच्यामुळेच भाजी अगदीच भारी होते. कमी गॅसवरती झाकून घेऊया आता तीन ते चार मिनिटे. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे बघा, तुम्हालासुद्धा दिसत असेल वरती बबल्स येताना, म्हणजे आपण समजू शकतो का बा मसाला आपला रेडी झालेला आहे भाजी टाकण्यासाठी.
तर आपण असं समजून घ्यायचं, जर मसाल्याच्या वरती तेल आलं साईडला तर आपण समजायचं की मसाला छान असा शिजलेला आहे. फिरवून घ्यायचं. नंतर वांगे आणि जे चवळीच्या शेंगा होत्या ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे बराच वेळ फिरवत राहायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो पूर्ण शेंगाला आणि वांग्याला लागला पाहिजे. आणि समोरची प्रोसेस सांगते मी. तर ह्याला ना झाकून घ्यायचं आहे, पाणी वगैरे न टाकता मीडियम गॅसवरती अगदी तर चार ते पाच मिनिटे, म्हणजे आपले जे वांगे आणि शेंगा आहे ना ते छान सॉफ्ट होईल. तर बघू शकता थोडेफार सॉफ्ट झाल्यासारखे दिसत आहे, चवळून दाखवते मी. परत आपल्याला याला झाकून घ्यायचं आहे आणि मग परत काढून घ्यायचं आहे. तर बघा आता बऱ्यापैकी शेंगा सॉफ्ट झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही सुकी भाजी ठेवायची असेल तर तुम्ही अशीसुद्धा ठेवू शकता आणि थोडंसं रश्श्याची हवी असेल तर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तर मी समोर समोर तसंच करणार आहे, तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा मी आता ना कोमट पाणी आहे ते टाकून घेत आहे, म्हणजे छान टेस्ट येते आणि एक प्रकारची तर्रीसुद्धा येते वरतून. तुम्ही थंड पाणी टाकलं तरी चालेल. तर बघा मी एवढी रस्सा ठेवलेला आहे. तर ही भाजी ना भात डाळ सोबत तोंडी लावायला खूप छान लागते आणि परत झाकून घ्यायचं आहे, म्हणजे अगदीच कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटे. तर फायनल इथे आता आपली भाजी ही शिजून रेडी झालेली आहे. बघा दिसायला किती भारी दिसत आहे आणि ही छान अशी माझ्या पद्धतीची रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा, नंतरच माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर ही भाजी अप्रतिम लागते खायला, खूपच छान अशी लागते, कोणताही जास्त मसाला वगैरे नाही, हेल्दी रेसिपीसुद्धा म्हणू शकता. तर छान अशा रेसिपीज मी अपलोड करत असते, त्याच्यासाठी तुम्ही लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तर ही भाजी छान छान भाकरसोबत, पोळीसोबत, भातासोबत अगदीच भारी लागते. तर भेटूया परत, बाय.